Aamir की शाहरुख, तुमच्या मते कोण अ, अधिक हे आहे, अ, मित्र म्हणून चांगला किंवा वेगळा किंवा काय?
काय मित्र, मी खरं मित्र कोणाचाच नाही, मी खरं सांगू का, कारण का ते सगळे खूप ते far more busy in their lives आणि त्यांच्या लाईफमध्ये मी कुठेच नाही आहे. आणि I never have gone to any their birthday parties or any parties. So because मला असं नेहमी वाटतं की माणसाच्या आयुष्यात माणसं येत असतात आणि थिएटरच्या लँग्वेजमध्ये सांगायचं झालं तर there is always an entry and there is exit and you should know your exit. And once you exit, that does not mean you are not with in the play. You can come in another scene. So मी पुन्हा भेटू शकतो आमिरला परत कुठल्या तरी सीनमध्ये किंवा शाहरुखला. And I know we know each other so well की if Shahrukh knows I am here and if he's around, he will knock the door. Even after ten years, he will knock the door and say, let's, and we will meet each other. किंवा aamir बरोबर. They both have been very nice to me when I needed. आमिरला मी एका फिल्मसाठी बोलवलं होतं ऑडिओ लॉन्च, तर तो म्हणाला मी तुझ्या प्रीमियरला येईन आणि तो आला होता. किंवा शाहरुखला मला एक क्लोजअप हवा होता एका फिल्मसाठी, तर त्यांनी स्वतःच कॅमेरा स्वतःच सगळं केलं. So I am not in touch with them, but I know if I really feel someday, I think I should be able to reach to them. I don't know when, but I leave that because I am not too keen to, you know, त्यामुळे I think they both are wonderful.
तुम्ही इतके वर्ष दोघांना कामाच्या माध्यमातून ओळखताय, कामही केलंय शाहरुखसोबतही.
हो.
अ, वाटलं होतं की हे स्टार बनतील त्यावेळेला?
No, of course not. Shahrukh मी म्हणू शकतो की तो मेन रोल करायला आला होता, पण तो तर नेहमी तेव्हा म्हणायचा मी फक्त टेलिव्हिजन करेन, हां, असं म्हणायचा तो. तेव्हा माझा एक मित्र होता, सिनियर होता आम्हाला, पवन मल्होत्रा, तो मला म्हणाला होता, मॅक ये झूठ बोल रहा है, पहली अपॉर्च्युनिटी मिलेगी ये फिल्म करेगा, असं पवन मल्होत्रा म्हणाला. आणि अं, aamir मला कळायच्या आधी तो शिकला सगळं, असं मी म्हणू शकतो. आणि तो कसा लो प्रोफाईल होता ना. See, Shahrukh was never low profile. Shahrukh was on your face. की त्याचं पहिलं फिल्मफेअर घेताना तो म्हणाला, one day I will take life achievement award. मला वाटतं पहिल्या का दुसऱ्या वेळी तो बोलला होता. So he is so much upfront there. आणि aamir तेवढाच मेलोड आहे, तेवढाच लो प्रोफाईल आहे. त्यामुळे ते both are, you know, that is why they big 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 big. त्यांची फिल्मोग्राफी खूप इंटरेस्टिंग आणि it has contributed to films and audiences and happiness and they have entertained.
Sir, तुम्ही आता बालपणीच्या मित्राचा उल्लेख केलात, आशुतोष गोवारीकरांचा. सो आत्ता तुमची मैत्री कशी आहे? कारण तुम्ही म्हणालात की मित्र मी कोणाचाच नाहीये. सो आत्ता तुमची मैत्री कशी आहे?
म्हणजे तसं आशू बरोबर डेफिनेटली, म्हणजे आशुतोष, I have his number आणि आशुतोषला I can call. आणि मी जर कुठलं नाटक करतोय किंवा तर माझे तालीम बघायला मी त्याला बोलवतो, तो येतो. किंवा मी आता सिनेमामध्ये काही इंटरेस्टिंग काम केलं त्याला पाठवतो, he watches. किंवा मी काही लिहिलं तर we meet, we talk, we brainstorm. आणि इनफॅक्ट आम्हाला दोघांनाही असं वाटतं की we should act together. He's a very good actor.
Yes.
म्हणजे त्यांनी कमी स्वतःला युटिलाइज केलं असं मी म्हणेन. त्यांनी ॲज अन ॲक्टर स्वतःला अजून एक्सप्लोअर करायला हवं. तर मला असं वाटतं की मला आणि त्याला मिळून आम्हाला जर काही स्क्रिप्ट मिळालं तर we would love to make a Marathi film की with me and him together. Let's see if we find one, we'll act. एवढे
नक्कीच, प्रेक्षक सुद्धा वाट बघताय त्याची.
है ना.